अरे देवा, बेवारस फेकलेल्या वीस पैकी बारा गोवंश जातीच्या जनावरांना मिळाले जीवदान. नागरिकांनी पालिका आणि पोलिसांचे मानले आभार. तर भारताची संस्कृती आणि माणुसकी जिवंत ठेवा हे देखील विसरू नका की जीव आपलाही असाच जाऊ शकतो. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिका हद्दीतली. प्रेक्षकांनो, आज संगमनेर नगरपालिका हद्दीत प्रवरा नदीच्या कडाला काटवानामध्ये अत्यंत मनाला हेडसाळून टाकणारी घटना घडली आहे. वेदनादायी घटना घडली आहे. मुळात जसा माणसाला जीव आहे अगदी तसाच जीव मुक्या प्राण्यांना देखील, जनावरांना देखील आहे. याची जाणीव ही राहिलीच पाहिजे प्रत्येकाला. आणि अगदी त्याच माणुसकीला आज संगमनेर शहरातील रहमतनगर या भागातून काही जागृत नागरिकांनी अत्यंत दुर्दैवी घटना ही उघडकीस आणली आहे. घडली घटना ती अशी की संगमनेर शहरातील प्रवरा नदी शेजारी रहमतनगरच्या पाठीमागील बाजूस एका काटवानामध्ये एक दोन नव्हे तब्बल वीस गोवंश जातीच्या जनावरांची वासरे ही त्या काटवानात मरणाच्या स्थितीत बेवारस आणून सोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अर्थातच एका चारचाकी वाहनामध्ये अज्ञात व्यक्तीने फेकून दिली होती ही जनावरे. सदरचा प्रकार हा त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी बघितला, मात्र त्या ठिकाणी नागरिकांना जवळ येण्यापूर्वीच आलेले चारचाकी पिकअप वाहन हे चालकाने पळून नेले आहे. मात्र या निर्दयी लोकांनी त्या वासरांना, मुक्या जनावरांना त्या ठिकाणी फेकून दिले गेले. फेकलेल्या वीस जनावरांपैकी पाच ते सहा वासरं ही मेलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी आढळून आली आहे. तर अकरा ते बारा जिवंत वासरं ही संगमनेर नगरपालिकेच्या स्वाधीन करून संगमनेर नगरपालिकेने ते जीवद्या मंडळाच्या स्वाधीन करण्यासाठी संगमनेर तालुक्यातील सायखिंडी फाटा या ठिकाणी रवाना केली आहे. सदरची घटना ही स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर काही समंजस नागरिकांनी तात्काळ ही गोष्ट न्यूज एन एम पीच्या संपर्क कार्यालयात फोन करून सांगितली. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना सदर घटनेची माहिती न्यूज एन एम पीच्या कार्यालयामधून देण्यात आली. त्या अनुषंगाने संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदासजी कोकरे यांनी देखील तातडीने संगमनेर नगरपालिकेचे कर्मचारी यांचे पथक व संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली एक पोलीस पथक घटनास्थळी पाठवत घटनेची माहिती घेऊन निर्दयी अवस्थेत सापडलेले गायींचे वासरं हे ताब्यात घेतले आहे. त्यामुळे नक्की नेमकी काय घटना घडली आहे बघूया सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. आज संगमनेर शहरातील प्रवरा नदीच्या परिसरामध्ये एकता नगर आणि नदीच्या मधोमध हा जो काटवानाचा परिसर आपण बघत असाल, या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने एका चारचाकी वाहनातून या ठिकाणी गोवंश जातीच्या जनावरांची वासरं या ठिकाणी आणून टाकली होती. स्थानिक नागरिकांनी याची तत्परता दाखवत याची माहिती संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी कोकरे साहेब यांना दिली. त्या अनुषंगाने या ठिकाणी आरोग्य अधिकारी यांच्या यंत्रणेने ताबडतोब या ठिकाणी ते मोकाट सोडलेली जी जनावरं होती ती या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन घेऊन ती जनावरे ताब्यात घेऊन आज त्या जनावरांना संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून सर कुठं घेऊन जाणार आहे आता जनावर आपण?
आता हे आपल्या संगमनेर पांजरपोळ जे आहे कऱ्हे घाटाच्या अलीकडे सायखिंडी फाट्याजवळ, त्या ठिकाणी आपण ही जनावरं जी आहेत मोकळ जनावरं ही धरून त्या ठिकाणी आपण व्यवस्थित त्यांना तिथे सोडत असतो, जेणेकरून रहदारीला आणि इतर नागरिकांना त्रास होणार नाही.
या ठिकाणी तुम्हाला किती जनावरं जिवंत आढळली?
आता अकरा अभ्रक जे आहेत जनावरांची, गायांची वासरू जी आहेत ते अकरा ते बारा जिवंत वासरू आहेत आणि पाच ते सहा जनावरं जी आहेत ही मृत अवस्थेत त्या ठिकाणी आढळून आलेली आहेत. यांचीही आपण व्यवस्थित विल्हेवाट जी आहे ही लावणार आहोत, जेणेकरून इतर नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही.
तर या पद्धतीने या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेने तत्परता दाखवत कारवाई केलेली आहे.
शौकतभाई मी शौकतभाई मी तुमचा आभार मानतो की आपण एक इतकी मोठी कारवाई आम्हाला ही करायला लावली.
बोला बोला.
म्हणजे आपण जी हे सांगितले आम्हाला त्याच्यामुळे एक खूप मोठ्या प्रमाणात हे जी जनावरं होती त्यांचा जीव वाचणार आहे आणि आपण सांगितल्यामुळे आम्ही तात्काळ आलो. जर आपण कल्पना दिली नसती, आपण जर आम्हाला सांगितलं नसतं का अशी अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे तर आम्हाला माहीत पडलं नसतं. पण आपण जी आम्हाला सूचना दिली त्यानुसार आम्ही लगेच आलो आणि ही अकरा जिवंत जी जनावरे आहेत यांना आम्ही व्यवस्थित पांजरपोळाच्या हवाली करून त्यांना जीवदान देण्याचा प्रयत्न करू. यामध्ये आपला शौकतभाई खूप मोठा वाटा आहे.
नाही, ठीक आहे, तुम्ही आमचे या शब्द शब्दातून आमचे जे काही कौतुक करताय ते कौतुक करण्याइतपत योग्य काम आम्ही केलेलं नाही आहे. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधी जसे आहे तसे आम्ही पत्रकार म्हणून एक प्रतिनिधी आहोत. या ठिकाणच्या नागरिकांनी जी तत्परता घेऊन जो कॉल आम्हाला केला तो कॉल आम्हाला केल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो, घटनास्थळी सगळी व्हिडिओ बनवली, त्याचे लोकेशन तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवले आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी ती तत्परता दाखवून तुम्हाला पोलीस प्रशासनाला या ठिकाणी घेऊन आले आणि वेळेत ती कारवाई केल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. त्याच्यामुळं तुमच्या प्रशासनाचे बी आम्हीच आभार मानतो स्थानिक नागरिकाच्या वतीने. असे जागृत राहा. नागरिकांना देखील न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आम्ही आवाहन करू इच्छितो की असे जागृत राहा. जागृत राहिल्याने बरेचशी कामं ही आपल्या कमी वेळात चांगले, आनंददायी आणि सुखकर कामं होत राहतील. जय हिंद, जय भारत.
शौकतभाई शौकतभाई आपल्या संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री रामदास कोकरे साहेब यांनी आपला फोन घेतल्यानंतर तात्काळ मला फोन केला आणि त्यानंतर लगेच मला तसे आदेश दिले की आपण तात्काळ तिथं जावं आणि शौकत भाईंका काय तो प्रॉब्लेम नेमका झालाय तो आपण लक्षात घेऊन त्यांची काय मागणी असेल त्या पद्धतीने कारवाई करावी.
हो,
आदरणीय राम रामदासजी कोकरे साहेब मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही लगेच या ठिकाणी तात्काळ आलो. तशी सूचना मी आपले जे आरोग्य निरीक्षक आहेत अमजद पठाण यांच्याही कानावर मी त्या संदर्भात ही माहिती घातलेली आहे.
नक्कीच
हा जो प्रश्न आहे या मृत अवस्थेत जे अभ्रक आहेत, जे जनावरं आहेत यांची व्यवस्था मी संध्याकाळपर्यंत करतो.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. प्रेक्षकांनो, आजच्या या बातमीतून, आजच्या या घटनेतून एकच सांगूशी वाटतं की जर कदाचित अशा घटना कुठं होत असतील तर नागरिकांनी जागृतपणा दाखवून नक्कीच अशा घटनांना आळा बसवावा, कारण जसा मुक्या जनावरांना जीव आहे तसाच आपला देखील जीव आहे आणि आपला देखील जीव असा जाऊ शकतो का याचा विचार नक्कीच करावा. Bureau report, news N M P, Sangamner.